गावला चिंगी आता दाबून नाश्ता आणणार आहे.
हे घालून लग नावाची माझ्या
नाश्ता कोरेगावला चालली ना. चला उतरा लवकर.
माझ्या काय
चिंगे बुड घातला. चला आज प्रत्येकाने काही सगळी रजिस्टर बनता का मग? हा पैसा कोणा कोणाला द्यायचा त्यांनी इन्स्टावाल्याने तरी. नाश्त्याची सोय झालेली आहे. मित्रांनो आम्हाला कोण सापडलंय नाश्ता करताना? बारामतीचे आपले देवा ॲम्ब्युलन्सवाले, फेमस रील स्टार.
नमस्ते नमस्ते. काय आमच्या भाऊच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा आणि आपल्या ॲम्ब्युलन्सतर्फे सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हा खरं तर माझ्याकडून पण तुम्हाला सगळ्या आपल्या फॅमिलीसाठी नवीन वर्षाच्या खास खास शुभेच्छा. चला भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. पार्किंग इकडं, आपल्या गाड्या तिकडं लावल्या त्या.
असू दे, चला आता ग.
आता पी एम टीत बसून जायचं आहे ना.
हा असू दे, चला चला
तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे. सकाळी आम्ही सव्वा नऊ वाजता हल्लेलो होतो आणि आता आलेलो आहे भीमा कोरेगाव स्तंभाच्या अलीकडे. आणि ही बघा लेकरं कशी येड्यागत करते ती. अजीब दास्तां.
चला, पी एम पी लागली.
व्ही I P मार्ग आहे आणि लोकलसाठी ती रस्ता आहे, त्यामुळे हा पोलीस बंदोबस्त केलेला आहे. कळलं का? हे आपल्या पाठीमागं आता चालत जी जातात ना इकडून व्ही I P गाड्या सोडते ती, त्याच रोडने आपण आता चालत चाललोय. लय लांब आहे विजयस्तंभ तो तिकडून. हे आपली गँग
तिकडे फुगा तो ती दिसला का?
ती वय.
ती फुगा तिकडे.
मग मी तीच म्हणतोय की तुला.
कुठं रे दिस
आलो का ज्या तो स्तंभ दोन तीन किलोमीटर चालून झाल्यानंतर पोचलो बाबा जवळ.
घाम दाखवा आमच्या बाबा, हे आमच्या
घाम झाला आमच्या आब्याला. ए आपल्याला सवय आहे, टेन्शन नाही. दोन तीन किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर पोचलो बघा आम्ही इकडं. आता जवळ गेल्यानंतर शूट दाखवतो तुम्हाला तिथला मित्रांनो. उचल उचल. सागरने लय मन मोठे केले बाबा. भीमसैनिकाला खांद्यावर घेतलंय आज. सागर अशीच माणुसकी दाखवत जा. समाज कार्याला तुमचा मोलाचा हात लागू द्या सागर शेठ. बघा मित्रांनो आलेलो आहे आपण आता अशोक स्तंभाच्या जवळ. मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं मी तुम्हाला स्तंभ.
आणि हे आपली असली सैना. मागच्या वेळेस इथं कसलीच गर्दी नव्हती, पब्लिक नव्हतं. आता गेटवरतीच बघा, काल रात्री इथं एक हजार पोलीस तैनात केले होते. आज दिवसा अजून त्यांची ड्युटी लागलेली आहे. किती वाढवले माहीत नाही. आणि हे स्तंभाकडे जायला गर्दी बघा मित्रांनो, खूप मोठी गर्दी आहे. धक्काबुक्की होती ह्या गर्दीमध्ये. बघा आता एवढ्या गर्दीत जायचं खूप कंटाळा आला, लय अवघड आहे आतमध्ये जायचं. पोलीस तैनात आहेत जागोजागी. कालपासून इथं त्यांची सेवा ड्युटी बजावत आहेत. बाई गजा माग नाही पुढं नाही इकडं नाही तिकडं नाही, सगळे चार बाजूनी जाम झालं. अभिवादन करा, चारही बाजूनी पब्लिक तुडुंब आलेलं आहे. हे बघा जनसागर. चला चला पुढे जाऊ, चला चला चला. चेकिंग लावले, चला चेक करून जायचं पुढे. चला एक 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 एक, चला चला, अभिवादन करा, पुढे चला. चाकाटी गावचा डाणे वाघ आलाय, पप्पू मिसाळ यांच्या नावाने जाऊन टाळ्या वाजू द्या. चला.
पुढे चला. जयस्तंभाच्या आतील बाजूस नेमलेला बंदोबस्त आपण ऍक्टिव्हेट व्हायचा आहे. घ्या ते गॉगलवाल्याला घ्या खाली. या वरती थांबलेले अंमलदार.
ए अभिवादन करा ब्या,
सूचनांचे पालन करा. पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा.
चला पाय पडून चला, अभिवादन करा, पुढे चला.
अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. केंद्रात जायचं आहे.
इथून अभिवादन करायचं
दोन वर्षाचा पिवळा टी शर्ट घातलेला मुलगा मिळून आलेला आहे.
आणि बाहेर जायचं, इकडून बाहेर जायचं.
त्याच्या नातेवाईकांनी जयस्तंभाच्या डाव्या बाजूस असलेल्या पोलीस मदत केंद्रात जायचं आहे.
चला.
ऍक्टिव्हेट व्हायचे थोडं.
काय माहिती कुठे गेल्या ते सगळे हुकले ते.
एक्झिट मार्गाने भीमानुयायांना त्या ठिकाणाहून मार्गस्थ करायचं आहे.
गर्दी कसली आहे बघ, काय दिसतंय का इथं एवढी मोठी जत्रा आहे.
रॅम्प बी स्तंभाच्या आतील बाजूस भिंतीवरती काही अनुयायी बसून आहेत.
ए पोरं बघ कुठे गेल्या पोरं.
भेंडीच्या खाली उतरायचं आहे.
पोर बघ गणप्या, पोर बघ
चला, फोटो घेऊ नका, पुढे सरकत राहा.
कुठे गेले पोर व्हिडिओच्या नादात काय कळणार.
फोटो न घेता पुढे सरकत राहा.
हो किती आहे ते, हो किती दोघ जण गावले आपल्याला.
रॅम्प नंबर पाच
हो किती फोटो काढते ते.
या रॅम्प मधून.
चला चला, अभिवादन करून झालेलं आहे मित्रांनो. आता आम्ही बाहेर निघतोय. आता खूप वेळ झाला आलेलो आम्हाला.
कोरेगाव पार्क.
आणि हा धुमाकूळ बघा आता पब्लिकचा आवट होताना.
तिकडे आरोग्य बूथ मध्ये बसलेले पोलीस हवालदार, आरोग्य बूथ मध्ये बसलेले पोलीस हवालदार बाहेर या.
कसली गर्दी आहे, सकाळपासून गच भरलेत. काय लागा कसली गर्दी झाली. आपण पाच जण इकडे, बाकीचे तिकडे गेले. ते फोन लावा येणार, सगळ्या फोनला जॅमर आहे इथं. कसं फोन करायचं एकमेकांना आता. बघू कुठली मूर्ती घेतोय. हात काढ.
कलर नाही रे बरोबर जरा थोडस पाहुणे.
चला चला, ज्याला घ्यायचं त्याने पुढे चला. मग काय तर चला पुढे चला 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 चला, गर्दी मोकळी करा. चला काय घ्यायचं ते घ्या. लय वेळ झाला आता आपल्या इथं टाइमपास चालला. मूर्ती होय कुठे गेली ती दोघं?
गाडी में पल्सर में लागी.
हे ना, हा जा. हिमाला नाही घ्यायची?
नाही नाही, बघ किती आहे का वजन त्याला?
नाही नाही, लय हलकं आहे.
त्याला असंच पाहिजे ना.
हो त्याला काळे ह्यातले पाहिजे, ह्यातले असे. कुठे गेली ती? तुम्हाला मागे एवढी मोठी पब्लिक बसलंय. चला आता झालंय मित्रांनो आमचं फिरून. भीमा कोरेगावचा आजचा दिवस आमचा इथं संपतोय. आता खूप कंटाळा आलेला आहे. तुम्हाला दिसतंय मागं लोक त्या पडक्या रानात कशी बसले ते कंटाळून फिरून. आणि तिकडं आमची सैना थांबली बघा, आता आम्हाला जायचंय तिकडं. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.